स्टार्ट.
नमस्कार मित्रांनो, आजचा माझा विषय आहे माझा आदर्श छत्रपती शिवराय. माझे नाव सान्वी पांडुरंग नवणे, इयत्ता सातवी. माझ्या शाळेचे नाव जिल्हा परिषद पूर्ण प्राथमिक आदर्श शाळा नाखरे नंबर एक. मित्रांनो, आदर्श असा असावा की आपण एक आदर्श व्यक्ती म्हणून समाजात नाव करू शकू. शिव महाराजांना महाराजांना आदर्श मानणारे हजारो लाखो लोक आहेत, पण त्या पण तो आदर्श कुठे दिसून येतो? स्टेटसला लावणे, वाढदिवसाचे केक तलवारीने कापणे यात दिसून येतो, डी जे लावून साजरा करणे. पण असू दे, अशीच असुती आमची आई सुंदर रूपवती, तर आम्हीही झालो असतो वदले छत्रपती. हे काव्य ज्यांनी लिहिले ते मधुकर जोशी. त्यांनी ज्या घटनेवरून दिले ती आज घटना मी तुम्हाला सांगणार आहे. मला असं वाटतं की प्रत्येक स्त्रीचा आदर पुरुषाने केला पाहिजे आणि आणि माझा आदर्श छत्रपती शिवराय नव्हे तर प्रत्येक स्त्रीचा आदर्श आहे असे मला वाटते. अत्याचाराचे उत्तर अत्याचाराने आणि विटंबनेचे उत्तर विटंबनेने करायला नको का? ती युद्धनीती नव्हे का? सभा तटस्थ होती. हस्तगत झालेल्या शत्रू स्त्रीचा शेवट मुसलमान राज्यसभेत काय होतो हे सगळ्यांना चांगलेच अवगत होते. रमणीच्या लावण्याखातर रक्तनद्या निर्माण करण्यासाठी तुर्क नेहमीच सज्ज असतात हे सगळ्यांना चांगलेच ज्ञात होते. फक्त एकच वाक्य, एकच शब्द आणि एकच आज्ञा. काय बोलेल हा मराठ्यांचा प्रताप सूर्य आता खरोखरच काय बोलेल? आजवर हिंदू स्त्रियांवर झालेले आजवरचे अत्याचार क्रूर शत्रूच्या सूर्याचे धिंडावडे काढा असा मराठ्यांचा प्रताप सूर्य बोलेल काय? हिला आबाजी सोन्यास अर्पण करा असा मराठ्यांचा मुकुटमणी सांगेल काय? या बलात्कारी स्त्रीच्या दुश्मनाला एका बालगिराची पडीक बनवा अशी क्रोधाज्ञा मराठ्यांचा प्रताप सूर्य सांगेल काय? सभा तटस्थ होती, उत्सुक झाली होती. बोला महाराज बोला. तरुण मराठ्यांचे सारं मंडळ जीवाचा कान करून ऐकत होतं. आबाजी सोन्या परातीच्या उत्सुकतेने ऐकत होता आणि ती मेघ चतरणी धडधडण्या हृदयाने ऐकत होती. बोला महाराज बोला, जे आजपर्यंत कोणालाही बोलता आले नाही ते आपण बोला. मेनकेचे मादक सौंदर्य पाहिल्यानंतर जो मनोयोग उदिष्टेला मिळवता आला नाही, माता मांजीचे चरण सौंदर्य पाहिल्यानंतर जो उदिष्टेला बोलता आले नाही, जे कन्येचा कन्येने पशु झालेल्या सौंदर्याने ब्रह्मदेवही बोलू शकला नाही, त्या इंद्रियांचा गर्व आपण लीलेला हरण करा महाराज बोला आता बोला. जे विश्वामित्राला साधले नाही, जे शांत दान उदिष्टेला शक्य झाले नाही, जे की ब्रह्मदेवही करू शकला नाही, ते आपण केल्याबद्दल आपल्याला कोणीही दोषी ठरवणार नाही का पापी मानणार नाही. अहो ही अवनी रूपवती आहे, युवती आहे, शत्रू स्त्री आहे, इंद्रिय अनावर आहे, तारुण्याला सीमा आहे आणि या अवनीला आपण पावन करून घेतल्याबद्दल त्याचे लांछन आपल्याला कदापि चालणार नाही. हो, अनादी काळापासून जे विजेते करत आले ते आपण करा. उदांत शांतीची कल्पनांचा प्रत्यक्षात आणण्यासाठी अट्टहास आजवर कोणीही केला नाही, तो आपण करा. हो, मुघलांना नीतिमातेचे वैर कधीच वाटले नाही का त्यांना कळले नाही. ते रक्ताच्या प्रवाहातून आणि अश्रूच्या ओघातून ते सिंहासनाकडे चालत आले. पण त्यांच्या दुराचाराला कंटाळून वैभवाने त्यांच्याकडे कधी पाठ नाही फिरवली का संपदा त्यांच्यावर कोपली नाही. सबळ अंगीसोबत दुबळी नीती ही नेहमीच पांगी ठरते, नेहमी पांगडी ठरत आज सुद्धा आली आहे. सभा तटस्थ होती, उत्सुक झाली होती. तो काळ, ती वेळ, ती घडी येऊन ठेपली होती. आणि मराठ्यांचा राजा बोलला, जणू काही त्याच्या मुखातून अमृत धारांचा वर्षाव झाला. आमच्या महासाहेब इतक्या सुंदर असत्या तर आम्ही इतके सुंदर झालो असतो. रोखलेले श्वास सुटले, हृदयांची क्रिया पुन्हा सुरू झाली. किरण सांधून बसलेले नेत्र विसावले आणि त्यांना अश्रूंचे स्नान, राणात आलेल्या राजाची समाधी स्नात झाली. साऱ्या सभेवर अमृतधारांचा वर्षाव झाला आणि तिला कळालं, मराठ्यांचा राजा जड शरीर नव्हे, तो एक तेज पुण्यतत्व आहे. तो एक पवित्र संस्कृतीच्या उदरे होऊ शकणारा अधिदेव आहे. इतकी निष्कलंक युती इतिहासाने आजवर कुठेही पाहिली नाही. बलिष्ठ असूनही बलात्कारी न बनणारा, अभिषिक्त असूनही बलांध न होणारा, नीतिमान शौर्याचे नाही मोहाचेही दमन करणारा, केवळ एकच पुरुषोत्तम या लोकांनी पाहिला, तो अवचल चित्ताने पवित्र वाणीने वदना झाला. आमच्या महासाहेब इतक्या सुंदर असत्या तर आम्ही इतकेच सुंदर झालो असतो. धन्यवाद.